गेल्या काही दिवसांपासून अमेरिकेतील भारतीय विद्यार्थ्याच्या सुरक्षेचा मुद्दा गंभीर होत चाललाय. अलीकडील काळात अमेरिकेत भारतीय विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर मृत्यू होत आहे. अशात आता या प्रकारची आणखी एक घटना समोर आली आहे. सात मार्च रोजी अमेरिकेतील एका विद्यापीठात इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये मास्टर्स डिग्रीचं शिक्षण घेणारा पंचवीस वर्षाचा मोहम्मद अब्दुल अराफात बेपत्ता झाला होता. त्याचा मृत्यू झाला असून मृतदेह सापडल्याची माहिती समोर आली आहे. न्यूयॉर्कमधील भारताचे वाणिज्य दूतावासाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून सात मार्च रोजी त्याचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली आहे. ॲट इंडियन नेटवर्कवरून केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की ज्याच्यासाठी गेल्या काही दिवसांपासून शोध मोहीम सुरू होती तो मोहम्मद अब्दुल अरफात हा मृतावस्थेत आढळलेला आहे. हे कळाल्यावर दुःख झालं. मोहम्मद अराफत याच्या कुटुंबाप्रती आमची तीव्र संवेदना. मूळचा हैदराबादचा असलेला अराफत सात मार्चपासून बेपत्ता झाला होता. पुढे मलकागिरी इथं असलेल्या अराफत याच्या कुटुंबियांना बारा हजार डॉलर्सची खंडणी मागणारा निनावी फोन आला होता, ज्यानंतर हे प्रकरण चिघळलं होतं. निनावी फोन करणारे अराफतच्या कुटुंबियांना धमकी दिली की त्यानं त्यांच्या मुलाचं अपहरण केलं असून खंडणी मिळाली नाही तर त्याची किडनी विकू.